नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तेरा मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय धुळे बैल बाजारामध्ये. हे पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. बाजार हा मंगळवारचा बाजार असतो मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे आणि या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर जोड्या आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
काय
पाहू शकता क्वालिटी वगैरे, बैलांची क्वालिटी एक नंबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आले जापी गावाचे प्रख्यात व्यापारी गफूर दादा सोरगावशी यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला एक नंबर जोडे या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचे जोडीदार पण आलेले मित्रांनो, नरवाडावाले. पाहू शकता आपण क्वालिटीचे, पाहू शकता बैलांची क्वालिटी एक नंबर आहे. आजचे भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे त्यांचा मी. आलेले शेतकरी.
किशोर बद्दल रे
नाही तंबीर यार, तमलो तुमलो
आई घरगुती नाही हो.
हा हा
तुला किंमत आहे काही? चल बोलू का?
बांध. मी सांगत तसं बांध.
थांबा एक मिनिट.
मी सा- असं ठेव आणि बांधले बैल.
नाही, मी सांगत होते मग दादा बाकी
काय नको जगले आय काढू, काय नको आय काढू.
ते ऐकतो ना मग बस ऐके तू फक्त ऐके बस.
नाही लोक नका आय काढू आय का ओ सौदा चालू शे.
बातमी बात आहे. आई बातमी बात आहे. आई बातमी बात थी ले रे चौदा इकडे रे. तुम्ही म्हणे बात बस मामा बात ये तू ले ले, ये मुझे दे दे बस. कुछ नहीं नहीं ले जात ना मग धन दौलत बोले.
नाही नाही काही नको गुच्चू बांधले.
चलो का मग अपने वावर
ही जोडी मित्रांनो, ही जोडी मागतायत.
हो
अरे काय नाही
बांध रे बांध बांध रे.
नाही ना नाही होत. अरे व्यापारी बिल मागणार
हा ते पाहिजे मग ले तडे ले.
ना काय तेवढी करा तुम्ही टोप नाही यार, जाऊ दे मारू दे बस मग मार जाऊ दे.
अरे असं असं ठेव ना.
ते सांग चल तसा लगे जाऊ तुम्ही वा जाऊ तुला पुढे काय बोलते एवढं
त्या बोल रहा का बिचारा. अरे एक शब्द नाही बोल रहा रे त्या. नाही नाही दांडगा नाही ते काय ते.
पाहू शकता मित्रांनो, भरपूर जोड्या आहेत या ठिकाणी आलेल्या त्यांच्या. असं चार पाच जोड्या विक्रीसाठी आणलेले त्यांनी. अखिल नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपल्या पाशी आठ दहा बैल आहे.
आठ दहा बैल आहेत. कुठली खरेदी आजची?
बाकी खेड्यापाड्याची, बाकी लासलगावची.
बाकी केडेपाड्याची, बाकी लासूरची. तर सध्या बाजार कसे भरताय मग आजचे?
गॅरंटी
हो बरं आहे, बाजारला चांगलाच भाव आहे ना.
आणि गॅरंटीचे बैल आणतो आम्ही.
बाजार चांगले आहेत, गॅरंटीचे बैल आहे आपल्याकडे एकदम. आणि आपल्याकडे जो उधार होतो, उधार व्यवहार होतो आपल्याकडे.
हा, असे बसशे पडे. हा हा आणि बसशे पडे बैल नाही आणत आम्ही.
बरोबर, फुल गॅरंटी आहे आपल्या बैलांची.
हो, दातीला पायाला चांगले बैल.
बरोबर.
तर पहा मित्रांनो, जोड्या वगैरे एक नंबर आले त्यांनी. असं चार पाच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार चांगला आहे. जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही या खरेदी करा.
या या बैल.
काय किंमत आहे जोडीची मग?
यांचे सांगायचे साठ.
सांगायला साठ आणि द्यायला चोपन्नला मागू राहिले, पंचावन्नला आपल्याला द्यायची.
हा, चोपनचे मागू राहिले, पंचावन्नला देऊन टाकायचे. हा, दाताला पुरे झाले.
दाताला कसे ते? दाताला एक पुरे आले.
हा, कर्ज
काय गॅरंटी असणार दोघांची मग?
बस उठायची फुल गॅरंटी, फुल फुल.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण.
हा, चालायला बी चांगले, बाजी चालले तरी घ्यायचे.
जोडी पण चांगली मित्रांनो, फुल गॅरंटी असणार एकदम. बरोबर. हे बाजूचे
ते मागितले पासष्टचे.
पासष्टला द्या घ्यायला कसे दिले?
हा, आम्ही सत्तर सांगितले शेवटी.
सत्तर सांगितले आपण हे.
हा हा, दाताला पुरे झाले.
दाताला हे दाताला पूर्ण आलेले मित्रांनो, पाहू शकता आपण जोडी वगैरे, जोडी वगैरे चांगली,
सत्याचा माल आहे.
फुल गॅरंटी द्या.
हा हा,
पहा मित्रांनो, जत्रेचा माल आहे, क्वालिटी एक नंबर आहे बैलांची आणि प- प्रत्येक शेतकरीला पुरवडेला अशा किमतीमध्ये जोड्या आलेल्या आहेत. पाहू शकता आपण, एक नंबर जोड्या आलेल्या आहेत.
माल आहे.
तूने बोल दिया था ना भाई, बोलना हमको यार. बैल मुंडे आला था क्या होता था? तो कम रुपए के थोड़ी ले लियो. क्या बोलना भेजा ना क्या?
जोड्या मस्त मित्रांनो, पण जर आता बाजार जरा तेजीमध्ये आहेत. ज्या बा- जोड्या आपल्याला पहिले अं, पन्नास पंचावन्न हजाराला जोडी भेटायची, ती जोडी आता आपल्याला सत्तर पंच्याहत्तर हजाराला भेटते. म्हणून लवकरात लवकर जोड्या खरेदी करायला मी तुम्हाला मागे पण बोलतो. आता पेरणीचे दिवस चालू होतील.
हा ना, त्या तेवढा मला पैसे आमने पैसे नाही भरले. जाऊन दे, त्या मला मला ते तुमच्या रानात होते.
थोडा पक्का
मी वय कसं त्याची मला मी वय कसं चांगला वय कसं त्याचे.
तू अट्टाच पहिले क्या तीन विचार केले फक्त तुझी किंमत आहे, पैशाची किंमत नाही आहे. बोलो बोलो.
जाऊ दे रे ते
चलते होते आतो राहते मोर्चे सकाळचा काय मग
वर खरे.
बैल बदलाय त्यांचा.
बैल बदला आहे का? किती रुपये म्हणताय म्हणजे आता
ते सगळं खोटं. काही हजार रुपये जास्त दिले आणि बिल
नाही ना मामा, काय उपयोग आहे?
हो.
दिले?
दिले दादा सहा सात हजार वर एक बैल बदला.
कसा आला व्यवहार? एक बदला सहा साठ हजार रुपये देणार ते. घेणारे कुठले आहेत दादा ते?
ए, भांडरे, काय
पाडत बोल नाव बोल,
काय नाव सांगा आपल्याला,
व्यापारी खावा.
नाव सांग नाव मामा.
नाव सांगा आपल्याला.
मगन जिता पाळत.
कुठले राहणार आपण? पाडतचे. कसा झाला व्यवहार वगैरे?
हा पाड
व्यवहार चांगला आला यांचा.
हा एवढं.
व्यवहार चांगला केलेला आहे. गॅरंटी काय दिली मग आपण यांना?
यांना मार्क्या बशाची गाडी.
मार्के पैशाचे स्वतः कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार एकदम.
हा सगळी दिलेली.
बरोबर. मित्रांनो, बैल बदला एक साठ हजार रुपये चांगला व्यवहार केलेला आहे. पाहू शकता जोडी पण मस्त होती. शेतकरीला पुरवडेला अशा किमतीमध्ये जोडी होती मित्रांनो.
मग.